दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 पाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. अपराधाला क्षमा करा, अपराधाला क्षमा करा, भोळी सेवा मान्य करा, भोळी सेवा मान्य करा, अपराधाला क्षमा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अपराधाला क्षमा करा, भोळी सेवा मान्य करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा भोळी सेवा मान्य करा, दिगंबरा दिगंबरा अपराधाला क्षमा करा. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरूंच्या चरणी वंदन करून लाईव्ह सेशनला सुरुवात करत आहे. भाविक भक्तांनो, welcome to my YouTube channel. I am Anita and please subscribe my YouTube channel. जर तुम्हाला माहिती आवडत असतील, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर आपल्या चॅनलवर सगळे स्वामींचे, आपले दत्तगुरूंचे आध्यात्मिक व्हिडिओ, तुम्हाला मंत्र, स्तोत्र, पारायण तसेच माहिती हे जे काही आहे ते व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जॉईन व्हा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
आपल्या गुरूंच्या चरणी लीन होऊन अनन्य भावे सेवा करायला शिका. तुमच्या आयुष्यात जी काही संकटं असतील ती पूर्णतः नष्ट होऊन जातील. जेव्हा आपण गुरूंच्या चरणी लीन राहून आपलं जे काही डेली रुटीन आहे, जे काही नित्याची कामं आहेत ते करतो ना, समर्पित भाव ठेवून जेव्हा काम करत असतो ना, तेव्हा त्या गोष्टीचं फळ आपल्याला दुपटीने भेटत असतं. ही गोष्ट लक्षात असू द्या. फक्त डिवोशन असू द्या आपल्या अंगात, डिवोशन हे येण्यासाठी आपल्यातलं जे काही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ह्या गोष्टी आहेत त्या कमी कराव्या लागतील. आपल्यातला जे काही अहंकार आहे ह्या गोष्टी संपूर्णतः कमी कराव्या लागतील. आपण जेव्हा पूर्ण समर्पित भाव ठेवून काम करतो, आपल्या गुरूंच्या चरणी लीन राहतो, आपण जे काही आराध्य दैवत आपल्या डोळ्यासमोर ठेवतो आणि ते डोळ्यासमोर ठेवून दैनंदिन कामं करत असतो, ते कामं करत असताना आपण समर्पित होऊन करायचे पूर्ण डिवोशनने. तुमचे शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के द्या तुम्ही तिथं, एक हजार एक टक्के द्या आणि बघा रिझल्ट बघा. तुम्ही तुम्ही रात्री झोपताना नक्की शांत झोपताल. जेव्हा तुम्ही पूर्ण डिवोशननी काम कराल तेव्हा नक्की शांत झोपाल. आणि आपला स्वामींचा प्रकट दिन स्वामी जयंती लवकरच येते. त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर स्वामींकडे प्रार्थना करायची आणि स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण नक्की करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी स्वामी चरित्र सारामृतचे पारायण नक्की करा आणि अनुभव घ्या. तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यावेळेस तुम्ही स्वामी चरित्र सारामृत याचं जास्त वेळ नाही लागणार तुम्हाला, एकवीस अध्याय आहेत, तुम्हाला एक दिवसात पण होईल. आणि पहाटे वाचन करा, शक्यतो जास्तीत जास्त पारायण करताना पहाटे करा, तुम्हाला खूप ब्राह्ममुहूर्तावर खूप छान इफेक्ट भेटेल. आणि नक्की करा, जास्तीत जास्त भाविकांनी स्वामी चरित्र सारामृतचे पारायण नक्की करा. स्वामी स्वामींचा प्रकट दिन येतोय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त Devotional व्हिडिओज अपलोड केले जातात. Devotional सोबत माहिती, व्रत, वैकल्य, सणवार असतील यांची माहितीसुद्धा मिळत जाईल. पण जास्त व्हिडिओ हे आध्यात्मिक असतील, आध्यात्मिक आणि प्लस आपले स्वामींचे, दत्तगुरूंचे जे काही आहे रिलेटेड, आपल्या दैनंदिन जीवनाशी रिलेटेड पण असणार आहे, पण ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून. त्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी आपल्या चॅनलवर येण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन मिळवून घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. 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 ही एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या, जेव्हा आपण पूर्ण डिव्होशननी काम करतो तेव्हा आपल्याला त्याचं फळ नक्की भेटत असतं. समर्पित भावाने जेव्हा आपण काम करतो आपले, तेव्हा आपल्याला त्याचं फळ दुपटीने मिळत असतं. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. तुम्ही जी काही कामं करता दिवसभर ती फक्त समर्पित होऊन करायला शिका. आणि स्वामी चरित्र सारामृत स्वामी प्रकट दिन, स्वामी जयंती या दिवशी नक्की करा सर्वांनी. आणि स्वामींची कृपा तुमच्यावर नक्की होईल, दत्तगुरूंची कृपा नक्की होईल. स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा. तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्या स्वामींना बोला, बघा तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 ॲक्च्युली मगाशी लाईव्ह सेशन सुरू केलं आणि फोनला खूपच प्रॉब्लेम सुरू झाले, त्याच्यामुळं आपोआपच लाईव्ह सेशन बंद पडलं आणि आता परत लाईव्ह सेशन करावं लागलं. आणि उद्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे, सर्वांनी बघा. शक्यतो गुरुवारी आपले व्हिडिओ येत जातील, कारण गुरुवार आपला गुरूंचा वार असतो, आपल्या स्वामींचा वार, आपल्या दत्तगुरूंचा वार, त्यामुळे गुरुवारी जास्तीत जास्त व्हिडिओ येतील. आणि शनिवार रविवार शक्यतो सुट्टीचा दिवस असतो, तेव्हा पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन मी. आपल्या आयुष्यातील जितक्या काही समस्या आहे, जितक्या काही प्रॉब्लेम्स आहे, त्या समस्यांचं समाधान, त्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन फक्त आणि फक्त स्वामी सेवेतून, दत्तगुरूंच्या सेवेतून मिळणार आहे. तुमची लाईफमध्ये कुठलाही प्रॉब्लेम्स असो, कुठलाही म्हणजे कुठलाही, त्याचं सोल्युशन फक्त आणि फक्त आपले स्वामी, आपले दत्तगुरू आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त काय होतं, स्वामी मार्गात येताना स्टार्टिंगला त्रास होतो. आपला गुरु शिष्य परंपरेला खूप महत्त्व आहे. त्रास का होतो? कारण आपले ना हे असतात, भोग असतात. भोग म्हणजे आपले मागील कर्म जे असतात ना, ते प्युअर हो होत चालतात, म्हणजे त्यांची शुद्धी होत चालते आपण सेवा करत जातो तेव्हा हळूहळू.
त्यावेळेस त्यामुळे आपल्याला त्रास होतो, पण हा त्रास सहन करायचा. थोडीशी स्वामी परीक्षा घेतात, आपले दत्तगुरू परीक्षा घेतात. ती परीक्षा संपली की आपले चांगले दिवस येतात. फक्त तुम्ही प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर ही गोष्ट <coughs> एक्सक्यूज मी, प्रयत्नांती परमेश्वर ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. तुम्ही प्रयत्न केले तर परमेश्वर हा देणारच आहे आणि काहीच नाही केलं तर तुम्हाला काहीच नाही मिळणार. तुम्ही फक्त म्हटले नशीब असेल तर मिळेल, पण देव म्हणाल तू प्रयत्नच नाही केला, तुला सर्व दिलंय, हातपाय दिलंय, डोकं दिलंय, सर्व काही दिलंय, तू जर प्रयत्नच करत नसशील तर तुला कसं काय मिळणार, नशिबावर तू कसं सोडून चालणार. त्यामुळे प्रयत्न हे कंपल्सरी आहे. प्रयत्नांती परमेश्वर ही गोष्ट लक्षात घ्या. कसं होतं, आपण म्हणतो देव देईल देव ठेवील तसं राहायचं, देव देईल किंवा देव ठेवल तसं राहायचं. ही गोष्ट खरी आहे, देव देईल आणि देव ठेवील तसं राहायचं. पण प्रयत्न करणे हे आपल्या हातात आहे. प्रयत्न करणे, कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला काहीही लागत असो, प्रयत्न करणे हे आपल्या हातात आहे आणि प्रयत्न हे करायचेच, तसं तुम्हाला काहीही मिळणार नाही. प्रयत्न हे करायचेच, प्रयत्न केल्यावरतीच तुम्हाला मग मिळू शकतं, ही गोष्ट लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि दत्तगुरूंमध्ये इतकी ताकद आहे ना, हे एकमेव असं दैवत आहे की ते अखंड पृथ्वीमध्ये, अखंड ब्रह्मांडामध्ये कंटिन्यू भ्रमर करत असतात. आणि त्यांचा वास आहे ना, त्यांचा वास म्हणजे निवास त्यांचा औदुंबर वृक्षाखाली आहे. औदुंबर वृक्षाखाली म्हणजे आपलं उंबराचं झाड. तुम्ही तुम्हाला असं खूप चिडचिड होतंय, खूप त्रास लागत होतंय, काहीतरी होतंय, त्रास होतोय, तर तुम्ही औ- औदुंबरा वृक्षाखाली जावा आणि औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घाला आणि प्रदक्षिणा घालता घालता दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा, बघा तुम्हाला किती छान वाटेल. कारण दत्तगुरूंचा वासच हा औदुंबर वृक्षाखाली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
खूप अशी लोकं आहे की ते प्रॉब्लेम्सने ग्रासलेले आहे, दुःखाने पीडित आहे, दुःखाने ग्रासलेले आहे, खूप समस्या आहे त्यांना लाईफमध्ये, आयुष्यामध्ये. काय करावं, काय करावं, नाही करावं हे सुचत नाही. तुम्ही स्वामींच्या मार्गात या, दत्तगुरूंच्या मार्गात या. तुम्हाला बघा प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे. सुरुवात करताना नामस्मरणाने करा. सुरुवात करताना फक्त नामस्मरणाने करा. हळूहळू पारायण सुरू करा. तुम्हाला गोडी निर्माण होईल आणि गोडी निर्माण झाल्यावर भगवंताचा <coughs> सॉरी जेव्हा तुम्ही सुरू कराल तुम्हाला गोडी निर्माण होईल आणि भगवंत साक्षात तुमच्यासोबत, म्हणजे जे तिथं तुम्ही असाल तिथं भगवंत प्रकट होईल. प्रकट म्हणजे इन the sense येईल, तुम्हाला दिसणार नाही, तेवढी आपली डोळ्यांची कुवत नाही, पात्रता नाही. तुम्ही बारा वाजता सूर्याकडे बघू शकाल का? बारा वाजता सूर्याचं किती तेज असतं, त्याच्यामुळे आपल्या गुरूंचं, आपल्या देवाचं किती तेज असेल याचा विचार करा. कंटिन्यू सूर्याकडे बघू शकता का? बारा वाजता कंटिन्यू बघत राहायचं, इतकं तेज असतं सूर्याच्या हजारो पटीने, खूप पटीने तेज असतं. तुमचे डोळे दिपतील, डोळे जातील, त्यामुळे ते भगवंतसुद्धा तुमच्यासमोर येतील, फक्त तुम्हाला दिसणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्यासाठी स्वामी सेवेत या, दत्तगुरूंच्या सेवेत या, जास्तीत जास्त पारायण करा आणि तुमचे प्रॉब्लेम्स देवाला सांगत चला. तुम्ही फक्त स्वामी सेवेत आले, पारायण केले, नामस्मरण केले आणि तुमचे प्रॉब्लेम्स देवाला सांगितलेच नाही, देवाला कसं कळणार? एक पाऊल तुम्ही पण पुढे घ्या. मी पहिलेच सांगितले, प्रयत्नांती परमेश्वरन. प्रयत्न करायचे, प्रत्येक गोष्ट शेअर करायला शिका, देवाशी बोलायला शिका, तुमच्या देवाशी. तुमचं देव नक्कीच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आपला स्वामींचं हे खूप प्रचलित झालेलं आहे वाक्य, कारण ही सत्य परिस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी सांगतात, नेहमी सांगतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ॲक्च्युली काय झालं, मोबाईल ओव्हरहीटेडच्या प्रॉब्लेममुळे लाईव्ह सेशनला प्रॉब्लेम्स येतात. बट don't वरी, जो काही नेक्स्ट व्हिडिओ असेल आपला तो खूप इफेक्टिव्ह असेल. Okay, <clears throat> battery down. <coughs> आणि तो नक्की ऐका सर्वांनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आणि नेक्स्ट थिंग एक, तुम्ही कधीही प्रसिद्धीच्या मागे लागू नका. प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्याही गोष्टी करू नका. प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठल्याही गोष्टी करू नका. तुम्ही फक्त प्रामाणिक राहून तुमचे काम करा. बघा, एक वेळ नक्की अशी येईल की तुम्हाला काहीच मिळवायची गरज नाही राहणार. प्रसिद्धी असो, काही असो, सगळं आपोआप तुम्हाला भेटून जाईल. ही गोष्ट लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आणि दत्तगुरूंची कृपा एकदा झाली ना, बघा मग तुम्ही, तुम्हाला दत्तगुरू म्हणजे एकदम फुलासारखं, मुलासारखं खूप जपतात, खूप जपतात. ती माऊली आहे, आई आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त त्यांचं स्मरण हे कंटिन्यू ठेवा. ते आहेत हे स्मरण कंटिन्यू ठेवा. तुम्हाला जर आणखी इफेक्ट हवा असेल तर एक गोष्ट करा, ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेश दत्तगुरूंच्या या तीन अगरबत्त्या उदबत्त्या प्रज्वलित करा आणि त्यांची उदी जी काही राख आहे, जे काही भस्म आहे तो एका ताटात किंवा एका याच्यात पडेल प्लेटमध्ये असा ठेवा आणि ती प्रज्वलित होत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र कंटिन्यू चालू ठेवा. आणि ती जी काही उदी आहे ती खूप चमत्कारिक असेल. फक्त बोलताना नामस्मरण करताना अगदी मनापासून करा, अगदी मनापासून, बेंबीच्या डे देठापासून करा, अगदी मनापासून करा. आणि ते जे काही उदी आहे ते तुम्ही तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये लावा, कपाळाला लावा, रोज लावा. आणि जास्त त्रास होत असेल तर पाण्यातून प्राशन करा.